मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Bhajpa सदस्य बाळासाहेब जाधव व सौ सरला बाळासाहेब जाधव यांच्या प्रचार पत्रकाचे अनावरण. 25 वर्षे समाजसेवा, सुसंस्कृत कुटुंब, प्रभागाचा सर्वांगीण विकासाचा ध्यास, नागरिकांच्या सतत संपर्कात आणि जनविकास फाउंडेशनच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 10 मध्ये विविध सामाजिक कार्य राबविणारे भाजपा सदस्य श्री बाळासाहेब जाधव व सौ सरला बाळासाहेब जाधव या आगामी नाशिक महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 10 मधून तयारी करीत आहेत. बाळासाहेब जाधव आणि सौ सरला बाळासाहेब जाधव यांच्या रूपाने प्रभाग क्रमांक 10 मध्ये सक्षम, कार्यतत्पर आणि विकासाचा ध्यास घेऊन सुसज्ज प्रभागाचे स्वप्न साकार करण्यासाठी जाधव कुटुंब हे आगामी नाशिक महापालिकेच्या रिंगणात उतरले आहेत. बाळासाहेब जाधव यांच्या रूपाने प्रभाग क्रमांक 10 ला सक्षम नगरसेवक लाभेल अशी चर्चा प्रभागात सुरू आहे. बाळासाहेब जाधव यांच्या वतीने सातपूर कॉलनीतील सप्तशृंगी देवी मंदिर या ठिकाणी प्रचार पत्रकाचे अनावरण करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा सातपूर मंडलाचे अध्यक्ष नारायण जाधव, भाजपाचे पदाधिकारी रामहरी संभेराव, संजय राऊत, रवींद्र जोशी, लोकेश बाळा गवळी, राजेश दराडे, योगेश मालुंजकर, बाळासाहेब पोरजे, बाबाजी जाधव, महेश जाधव, किसनराव खताळे, हबप अण्णासाहेब महाराज आहेर, विलास जाधव, सौ रोहिणी रवींद्र जोशी, तुषार जाधव यांच्यासह जनविकास फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सप्तशृंगी देवी मंदिरात पत्रक अनावरण झाल्यानंतर समतानगर, शिव कॉलनी, सातपूर कॉलनी या परिसरामध्ये बाळासाहेब जाधव व सौ सरला बाळासाहेब जाधव यांच्या वतीने प्रचारपत्रके वाटण्यात आली. यावेळी नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन त्यांनी प्रचारपत्रके वाटले. अतिशय चांगला प्रतिसाद मतदारांनी दिल्याचे बाळासाहेब जाधव यांनी सांगितले.
नमस्कार, मी सौ सरला बाळासाहेब जाधव. आज आपलं पत्रकाचं प्रकाशन आपण सप्तशृंगी मंदिरापासून सुरुवात करतोय. आज प्रभाग क्रमांक 10मध्ये आम्ही सर्व महिला भेटी देणार आहे आणि प्रभाग क्रमांक 10मध्ये रस्ते, लाईट, पाणी ह्या व्यतिरिक्त नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही जर भारतीय जनता पार्टीने आम्हाला उमेदवारी दिली तर आम्ही निश्चित सर्व समस्या नागरिकांच्या सोडवण्याचा 100% प्रयत्न करू.
आमदार सीमाताई हिरे व सुनील भाऊ केदार यांच्या मार्गदर्शनासाठी आम्ही ही वाटचाल करत आहोत. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 10 यामधून आम्ही दोघे दाम्पत्य इच्छुक आहोत. भारतीय जनता पार्टीच्या कामाची पद्धत, भारतीय जनता पार्टी 20-25 वर्षात पूर्वी केलेलं काम, आत्ताचं काम, या कामाच्या माध्यमातून आम्हाला जे जनतेपर्यंत काम पोहोचवायचं आहे, ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आहे, गव्हर्नमेंटची कामं आहे, ती जनतेपर्यंत आम्हाला पोहोचवायची आहे. वार्डाचा विकास हाच एक ध्यास आहे आणि 25-30 वर्षापासून सामाजिक कार्य हे आम्ही करत आहोत. भारतीय जनता पार्टीने आम्हाला उमेदवारी दिल्यास निश्चित आम्ही आमच्या प्रभागाचा विकास करू, हे मी आपल्या आई भगवतीचरणी प्रार्थना करून आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो व आजचं प्रकाशनाला आमचे मार्गदर्शक बापू हे तो उपस्थित झाले व सर्व मित्रपरिवार, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांचे मी सर्वांचे आभार.
आज या ठिकाणी भगवतीच्या चरणाजवळ जो कोणतंही आपलं शुभ कार्य करायचं असलं तर आपण देवाची प्रार्थना करून त्या ठिकाणी त्या शुभ कार्याचा प्रारंभ करतो. अशी सुरुवात आज आमचे बंधू बाळासाहेब जाधव, त्याचप्रमाणे आमच्या भाऊजाई सरलाताई जाधव यांच्या माध्यमातून त्यांचा जो परिचय पत्रक आहे, या परिचय पत्रकाचं अनावरण या ठिकाणी आज संपन्न झालं. प्रभागामध्ये प्रत्येक नागरिकाच्या घरी जाताना त्यांचं जे सामाजिक कार्य असतील त्या सामाजिक कार्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि मग ते कार्य लोकांपर्यंत पोहोचावं हा उद्देश त्यांचा असल्याने आज ते सर्व प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिकांच्या घरी जाऊन भेटीगाठी घेणारे आणि त्यांचं त्या ठिकाणी ते परिचय पत्रक देणारे. येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने 100 प्लसचा नारा दिलेला आहे.
आज बाळासाहेब जाधव आणि सरलाताई जाधव यांच्या उमेदवारीचं परिचय पत्रक आज इथे सुरू केलेलं आहे आणि संपूर्ण 10 नंबर प्रभागामध्ये हे परिचय पत्रक वाटप केलं जाणार आहे. बाळासाहेब जाधव आणि सरलाताई जाधव यांचं जनविकास फाउंडेशन याच्यामार्फत आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ 25 वर्ष ह्या सातपूर भागात असेल, नाशिक भागात असेल, इवन नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांनी या फाउंडेशनच्या मार्फत विद्यार्थ्यांना पाण्याची सोय असेल, विद्यार्थ्यांच्या शालेय गणवेश असेल किंवा इथं ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक योजना त्यांनी एक डॉक्टर कैलासवासी डॉक्टर वसंतराव पवार यांच्या नावाने एक वाचनालय सुरू केलेलं आहे. त्या वाचनालयात पण सर्व ज्येष्ठ नागरिकांना पेपर वाचनालयाची सर्व सोय केलेली आहे. असं हे त्यांचं सामाजिक काम या भागात भरपूर आहे. भारतीय जनता पार्टी त्यांना उमेदवारी देईल अशी मी माझ्या वतीने इच्छा व्यक्त करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी माझ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक 10 भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार श्री बाळासाहेब जाधव, त्याचप्रमाणे आमच्या वहिनी सौभाग्यवती सरला बाळासाहेब जाधव यांच्या परिचय पत्रकाचा आज या ठिकाणी सातपूरचं ग्रामदैवत आई सप्तशृंगी मातेच्या चरणी त्यांनी पत्रक ठेवून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला. या ठिकाणी आमचे भारतीय जनता पार्टीचे मंडळाचे अध्यक्ष श्री जाधव, त्याचप्रमाणे रामहरी संभेराव, जुने सरचिटणीस निलेश जोशी, त्याचप्रमाणे सर्व मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित राहिले. मी बाळासाहेबांबद्दल फक्त एक सांगाल का, बाळासाहेबांचं कार्य गेल्या बऱ्याच दिवसापासून आम्ही 10 ते 15 वर्षापासून एकत्रित काम करीत असताना जनविकास फाउंडेशन असेल, डॉक्टर वसंतराव पवारांचं वाचनालय असेल, अशा माध्यमातून विविध गोर गरज गरज गरीब गरजू माणसांसाठी काम करण्याची बाळासाहेबांची पहिल्यापासून तळमळ आहे. आणि गेल्या बऱ्याच दिवसापासून बाळासाहेबांची खूप अशी इच्छा होती आणि बाळासाहेबांचा योग्य वेळी योग्य निर्णय, गाडीवरचं जे अक्षर स्लोगन होतं ते त्यांनी यावेळी बरोबर योग्य वेळी योग्य निर्णय घेतला आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आले. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने बाळासाहेबांचं स्वागत करतो आणि आई सप्तशृंगी देवीच्या चरणी प्रार्थना करतो का बाळासाहेबांना किंवा वहिनींना भारतीय जनता पार्टीची उमेदवारी करण्याची संधी आमच्या पक्षाच्या माध्यमातून जर मिळाली तर नक्कीच बाळासाहेब एक नगरसेवक कसा असावा, आज चांगलं उदाहरण हे बाळासाहेबांच्या रूपाने या प्रभाग क्रमांक 10मध्ये मिळेल अशी आम्हाला आशा आहे. मी बाळासाहेबांना आणि वहिनींना परत एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज खूप एक असं चांगलं काम असं देवीच्या चरणी आपण सुरू केलेलं आहे. सातपूर प्रभाग 10 नंबरचे इच्छुक उमेदवार श्री बाळासाहेब जाधव, सौ सरलाताई जाधव यांच्या वतीने त्यांनी आजपर्यंत केलेली कामं, त्यांचा परिचय आणि त्यांचं जे समर्पित केलेलं काम आहे हे आज आपण देवीच्या चरणी आपण वाहिलं आणि सर्वसामान्य नागरिकांपर्यंत आपण आज जातो आहोत. सांगायची एक गोष्ट अशी आहे की आगामी महापालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने खूप अशी एक चांगली तयारी केलेली आहे. आमचे मंडळाचे अध्यक्ष नारायण बापू जाधव, त्यांची संपूर्ण टीम माता हिरे यांच्या माध्यमातून आम्ही काम करतो आहोत आणि नारायण बापूंनी आतापर्यंत खूप चांगलं असं काम केलेलं आहे. एक असं सांगायचा अभिमान आहे की सातपूर मंडळातनं खूप असे इच्छुक आहे. इच्छुक केव्हा होतो आपण? जेव्हा काही काम करतो तेव्हा इच्छुक होतो. आपण काही आधी करतो मग सांगतो. असे बाळासाहेब जाधव सुद्धा आज इच्छुक आहे. भारतीय जनता पार्टीचा नरेंद्र मोदींपासून महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीसांपर्यंत आणि सातपूरमध्ये आणि सिडकोमध्ये आदरणीय सीमाताई हिरे यांच्यापर्यंत जे काम आहे त्या कामाचा निश्चितच सर्वांना लाभ होणार आहे आणि त्या कामाची पावती आपल्याला मिळणार आहे.
बापूंनी सांगितलं, अध्यक्षांनी, की नाशिकमध्ये 100 प्लसचा नारा दिलेला आहे आणि आई भगवतीच्या चरणी मी प्रार्थना करतो, आमच्या बापूंना आईने एवढा आशीर्वाद द्यावा की आमच्या सातपूर मंडळातले जेवढे उमेदवार असतील ते सर्वच्या सर्व निवडून येतील आणि बापूंच्या मार्गदर्शनाखाली आमच्या भारतीय जनता पार्टी इथं खूप अशी आणखीन बलाढ्य होईल.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.